नमस्कार विद्यार्थी मित्रांनो माझं नाव सुहास भिसे स्वागत आहे तुमचं सर्वांचं परदा करंट अफेअर्स मराठी या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वप्रथम आपण जर नवीन असताल पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सुद्धा करून घेऊ शकता ठीक आहे चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया वय आणि पेन घेऊन लगेच बसा आज जो काही आपण महत्वाचा मुद्दा घेतला त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या महत्वाचे पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस यावरील महत्वाचे प्रश्न दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा सर्वच परीक्षांसाठी हा जो काही आजचा टॉपिक आहे तो अत्यंत महत्वाचा या ठिकाणी ठरणार आहे ठीक आहे प्रश्न क्रमांक पहिला पाहूया प्रत्येक प्रश्न हा एमसीक्यू क्यू टाईपमध्ये घेण्यात आलेला आहे प्रत्येक प्रश्नासोबत थोडीशी एक्स्ट्रा माहिती देण्याचा सुद्धा या ठिकाणी प्रयत्न करण्यात आलेला आहे प्रश्न क्रमांक पहिला लिहून घ्या महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी डॉक्टर प्रदीप महाजन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे लक्षात घ्या मी काय सांगतोय महाराष्ट्र राज्य सरकारद्वारे दरवर्षी दिला जाणारा हा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे पुरस्कार प्राप्त व्यक्तींना या ठिकाणी ॲज अ पुरस्कार रक्कम म्हणून पंचवीस लाख रुपये या ठिकाणी दिले जाते त्याच्यानंतर या पुरस्काराला सुरुवात झाली एकोणीसशे शहाण्णवमध्ये एकोणीसशे शहाण्णव मध्ये सर्वप्रथम हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आला होता पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे यांना त्याच्यानंतर दोन हजार चोवीसचा आपण आत्ताच पाहिला प्रदीप महाजन यांना याच्या अगोदर दोन हजार तेवीसचा देण्यात आला अशोक सराफ यांना आणि त्याच्या अगोदर दोन हजार बावीसचा देण्यात आला अप्पासाहेब धर्माधिकारी यांना एक एक प्रश्न त्याच्यासोबतची माहिती व्यवस्थितपणे लिहून घेण्याचा प्रयत्न करा पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक दुसरा फ्रान्स देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार शेवलियर डे ला लीजन डी ऑनर या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी एन चंद्रशेखरन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे तर एन चंद्रशेखरन कोण आहेत मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे तर त्यांना या पुरस्काराने का सन्मानित करण्यात आलं तर लिहून घ्या भारत आणि फ्रान्स या दोन देशांमधील व्यापारी संबंध दृढ करण्यासाठी त्यांनी केलेल्या योगदानाबद्दल किंवा त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक तिसरा महत्वाचा प्रश्न आहे स्टार मार्कून ठेवा अठ्ठावन्न क्रमांकाचा ज्ञानपीठ पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही पर्याय क्रमांक ए जगद्गुरु रामभद्राचार्य आणि पर्याय क्रमांक बी गुलजार या दोन व्यक्तींना या ठिकाणी अठ्ठावन्न क्रमांकाचा ज्ञानपीठ पुरस्कार संयुक्तपणे देण्यात आलेला आहे जर तुम्हाला असं विचारलं कोणत्या भाषेसाठी जगद्गुरु रामभद्राचार्य यांना हा पुरस्कार देण्यात आला तर जगद्गुरु रामभद्राचार्य यांना संस्कृत भाषेसाठी देण्यात आला आणि गुलजार यांना उर्दू भाषेसाठी देण्यात आला हे झालं अठ्ठावन्न क्रमांकाच्या ज्ञानपीठ पुरस्काराबद्दल याच्या अगोदरचा सत्तावन्न क्रमांकाचा कोणाला देण्यात आला तर दामोदर मौज यांना देण्यात आला कोकणी भाषेसाठी आणि सर्वात पहिल्यांदा ज्ञानपीठ पुरस्कार केव्हा देण्यात आला एकोणीसशे पासष्टमध्ये मध्ये जी शंकरा कुरुप यांना मल्याळम भाषेसाठी देण्यात आलेला होता था। बरोबर पाहूया पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक चौथा मराठा उद्योगरत्न पुरस्कार दोन हजार तेवीस हा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला था। आहे चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए निलेश सांबरे असं त्यांचं नाव आहे त्यांना या ठिकाणी दोन हजार तेवीस च्या मराठा उद्योगरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे एक पॉइंट लिहून घ्या उद्योग क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी आणि पालघर सारख्या दुर्गम भागामध्ये समर्पित केलेल्या कार्यासाठी निलेश सांबरे यांना मराठा उद्योगरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे पाहूया पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक पाचवा जीवन रक्षा पदक स्टार मार्क ठेवा हा प्रश्न विचारला जाणार जीवन रक्षा पदक पर पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी शशिकांत कुमार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे तर शशिकांत कुमार यांना जीवन रक्षा पदक पुरस्कार सन्मानित करण्यात आलं आहे कारण काय आहे धोक्याच्या वेळी अपवादात्मक शौर्य आणि निस्वार्थीपणा दाखवल्याबद्दल जीवन रक्षा पदकाने यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे पुढचा प्रश्न लता दिनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार तेवीस हा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आशा भोसले हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे लक्षात घ्या लता दिनानाथ मंगेशकर पुरस्काराबद्दल बोलण्यात आलं हा पुरस्कार जेव्हा सुरू झाला तेव्हा पहिलाच पुरस्कार हा देण्यात आला होता माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना त्याच्यानंतर दुसरा पुरस्कार हा देण्यात आलेला आहे आशाजी भोसले यांना लता दिनानाथ मंगेशकर पुरस्कार असं या पुरस्कार नाव आहे हा कोणत्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो तर एक कारण लिहून घ्या राष्ट्रासाठी लोकांसाठी आणि समाजासाठी अतुलनीय नेत्रदीपक आणि अनुकरणीय योगदान दिल्याबद्दल या व्यक्तींना या ठिकाणी या पुरस्काराने सन्मानित केलं जात असतं ठीक आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सातवा जी डी बिर्ला पुरस्कार दोन हजार तेवीस पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अदिती सेन डे यांना या ठिकाणी जी डी बिर्ला पुरस्कार दोन हजार तेवीसने सन्मानित करण्यात आला आहे ठीक आहे पुरस्कार हा दोन हजार तेवीस मधील आहे परंतु तो देण्यात आला दोन हजार चोवीस मध्ये ठीक आहे तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अदिती सेन डे यांना जीडी बिर्ला पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक आठवा महाराष्ट्र शासनाचा महागौरव दोन हजार चोवीस पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए निखिल वाघ यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र राज्य शासनाचा महागौरव दोन हजार चोवीस या पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे निखिल वाघ कोण आहेत गोवा शिपयार्ड लिमिटेडमध्ये जनसंपर्क अधिकारी म्हणून ते सध्या कामकाज पाहत आहेत ठीक आहे पाहूया पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक नव्वा अत्यंत अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे दोन तीन स्टार मार्क कोण ठेवा दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार नव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी टोटल पाच व्यक्तींना या ठिकाणी पुरस्काराने सन्मानित करण्यात आहे आतापर्यंत काय होत होतं जास्तीत जास्त एका वर्षी या ठिकाणी जास्तीत जास्त, जास्त तीनच व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार दिला जायचा परंतु फॉर द फर्स्ट टाइम दोन हजार चोवीस या वर्षामध्ये एकूण पाच पाच व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं हे पाच व्यक्ती कोण आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूच करू परंतु या ठिकाणी कोणत्या पुरस्काराबद्दल बोलण्यात आलं भारतरत्न पुरस्कार सुरुवात कधी झाली एकोणीशे चौपन्न मध्ये एकोणीशे मध्ये सर्वप्रथम किती व्यक्तींना भारतरत्न देण्यात आला तर तीन व्यक्तींना कोण कोण आहेत तर पहिले आहेत सी राजगोपालाचारी दुसऱ्या आहेत सर्वपल्ली राधाकृष्णन आणि तिसऱ्या आहेत सी व्ही रमन त्याच्यानंतर जर तुम्हाला असं विचारलं पहिली महिला कोण आहेत ज्यांना भारतरत्न देण्यात आला तर इंदिरा गांधी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये आणि जर तुम्हाला असं विचारलं सर्वात तरुण व्यक्ती कोण आहेत ज्यांना भारतरत्न देण्यात आला तर सचिन तेंडुलकर दोन हजार चौदामध्ये त्यांना भारतरत्न देण्यात आला हे झालं भारतरत्न या पुरस्काराबाबतीत थोडीशी माहिती ठीक आहे यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये जे काही पाच व्यक्तींना भारतरत्न देण्यात आले हे पाच व्यक्ती कोणकोणते आहेत तर पहिले आहेत कर्पुरी ठाकूर त्यांना एकोणपन्नास क्रमांकाचा भारतरत्न पुरस्कार देण्यात आला दुसरे व्यक्ती आहेत लालकृष्ण अडवाणी त्यांना पन्नास क्रमांकाचा भारतरत्न पुरस्कार देण्यात आला तिसरे व्यक्ती आहेत पी व्ही नरसिंह राव यांना एक्कावन्न क्रमांकाचा चौथे आहेत चौधरी सिंग यांना बावन्न क्रमांकाचा आणि पाचवे व्यक्ती आहेत एम एस स्वामीनाथन यांना त्रेपन्न क्रमांकाचा भारतरत्न देण्यात आला जर तुम्हाला असं विचारलं डिरेक्ट कधी कधी विचारलं जाऊ शकतात की बाबा पन्नास क्रमांकाचा भारतरत्न कोणाला देण्यात आला तर लालकृष्ण अडवाणी त्यानंतर त्रेपन्न क्रमांकाचा कोणाला देण्यात आला तर एम एस स्वामीनाथन तुम्हाला फिरवून असा प्रश्न विचारला जाणार की दोन हजार चोवीस मध्ये जे काही पाच व्यक्तींना भारतरत्न देण्यात आला त्याच्यातील असे कोणते व्यक्ती आहेत ज्यांना मरणोत्तर भारतरत्न देण्यात आलेले नाही तेव्हा योग्य उत्तर काय असणार आहे लालकृष्ण अडवाणी क्लिअर तर लालकृष्ण अडवाणी यांना सोडून दोन हजार मध्ये बाकीचे जे काही चार आहेत कर्पुरी ठाकूर पी व्ही राव चौधरी सिंग आणि एम एस स्वामीनाथन या चार जणांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे क्लिअर थोडंसं कन्फ्युजन होत असेल व्हिडिओ थोडासा मागे घेऊन पाहू शकता पुढचा प्रश्न दादासाहेब फाळके चित्रपट पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्तम चित्रपटाचा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जवान नावाचा जो काही चित्रपट होता या चित्रपटाला सर्वोत्तम चित्रपटाचा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे याच कॅटेगरीमध्ये दादासाहेब फाळके चित्रपट पुरस्कार सोळ्यामध्ये सर्वोत्तम अभिनेत्याचा पुरस्कार शाहरुख खान यांना सर्वोत्तम अभिनेत्रीचा पुरस्कार नयन तारा यांना आणि सर्वोत्तम अभिनेता निगेटिव्ह कॅटेगरीमध्ये निगेटिव्ह रोलमध्ये देण्यात आला बॉबी देओल यांना पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक अकरावा दोन हजार तेवीसचा गान समरागिनी लता मंगेशकर पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे तर पर्याय क्रमांक बी सुरेश वाडकर यांना संगीत जगतातील त्यांनी केलेल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल दोन हजार तेवीसचा गान समरागिनी लता मंगेशकर पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आला आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक बारावा सनातन शिरोमणी पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे तर बारा नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नरेंद्र मोदी यांना या ठिकाणी आणि सनातन शिरोमणी पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे पुढचा प्रश्न प्रजासत्ताक दिवस परेड दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या झांकीला सर्वोत्तम झांकी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे तेराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी संस्कृती मंत्रालय ज्याला इंग्रजीमध्ये म्हणता येईल मिनिस्ट्री ऑफ कल्चर तर त्यांना या ठिकाणी पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिवशीच्या जे काही परेड झाले दोन हजार चोवीस मध्ये यामध्ये संस्कृती मंत्रालयाला सर्वोत्तम झाकी पुरस्कार सन्मानित करण्यात आलेला आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक चौदावा कोणत्या प्रसिद्ध संगीतकाराला लक्ष्मीनारायण आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे चौदाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए प्यारेलाल शर्मा यांना या ठिकाणी लक्ष्मीनारायण आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे पुढचा प्रश्न केपीपी नांबियार दोन हजार चोवीस पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आला आहे तर पर्याय क्रमांक डी इस्रो चे चेअरमॅन एस सोमनाथ यांना केपीपी नांबियार दोन हजार चोवीस पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे पुढचा प्रश्न मिस वर्ल्ड ह्युमॅनॅटेरियन पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे तर पर्याय क्रमांक सी नीता अंबानी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मिस वर्ल्ड ह्युमॅनिटेरियन पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे पुढचा प्रश्न बापटा पुरस्कार सोळा दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्तम चित्रपटाचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे तर पर्याय क्रमांक बी चित्रपट आहे ओपन हायमर या चित्रपटाला बापटा पुरस्कार सोळा दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्तम चित्रपटाचा पुरस्कार मिळालेला आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक अठरावा कोणत्या राज्याच्या झांकीला प्रथम पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे अठराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमां ए ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे या ठिकाणी ओडिसा राज्याने काय केलेलं होतं तर विकसित भारतामध्ये महिला सक्षमीकरण याचा देखावा या ठिकाणी देखा दाखवण्यात आला होता ओडिसा राज्याच्या मार्फत त्या राज्याला या ठिकाणी प्रथम पुरस्कार प्रदान करण्यात आला एक नंबरचा पुरस्कार देण्यात आला ओडिसाला दोन नंबरचा देण्यात आला गुजरातच्या झांकीला आणि तीन नंबरचा देण्यात आला तमिळनाडूच्या पुढचा प्रश्न फ्रान्स देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान शेवलियर डेला कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे तर पर्याय क्रमांक सी शशी थरूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये दे द्यायचं आहे जेणेकरून मला लक्षात येईल हा विद्यार्थी ही विद्यार्थिनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असतात पुढचा प्रश्न इंडिया यूके, के अचिव्हर्स अवॉर्ड पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही क्रमांक ए जोया अख्तर आणि पर्याय क्रमांक बी अस्मा खान या दोघांना या ठिकाणी इंडिया युके अचिव्हर्स अवॉर्डने सन्मानित करण्यात आला आहे पुढचा प्रश्न आसाम राज्याचा सर्वोच्च राज्य पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आला आहे तर पर्याय क्रमांक डी रंजन गोगोई असं त्यांचं नाव आहे त्यांना या ठिकाणी आसाम राज्यातील सर्वोच्च राज्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे पुढचा प्रश्न निल्सन मंडेला पुरस्कार दोन हजार चोवीस हा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे तर बावीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्यायक्रमांक सी नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ मेंटल हेल्थ न्यूरो नेल्सन ला मंडेला पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आलेला आहे पुढचा प्रश्न पंडित भीमसेन जोशी पुरस्कार दोन हजार चोवीस या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे तेवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी शशिकांत उर्फ नानामुळे यांना या ठिकाणी पंडित भीमसेन जोशी पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आलेला आहे पुढचा प्रश्न तेराव्या क्रमांकाचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे तर युपीचे चीफ मिनिस्टर म्हणजेच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतरत्न डॉक्टर आंबेडकर पुरस्कार ने सन्मानित करण्यात आलेला आहे पुढचा प्रश्न आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार तेवीसने कोणाला सन्मानित करण्यात आलं तर याही ठिकाणी पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए जॉर्जी गोस्पोडिनो आणि पर्याय क्रमांक बी एंजेला रोडेल या दोघांना या ठिकाणी टाइम शेल्टर या कादंबरीसाठी आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार तेवीसने सन्मानित करण्यात आलेला आहे पुढचा प्रश्न सव्वीस नंबरचा ग्रॅमी पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्तम ग्लोबल म्युझिक अल्बम पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं तर पर्याय क्रमांक सी दिस मुवमेंट या अल्बमला या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे किंवा प्रदान करण्यात आलं आहे पुढचा प्रश्न उत्कृष्ट व्यवसाय वुमन ऑफ द इयर दोन हजार तेवीस या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे तर पर्याय क्रमांक बी डॉक्टर बिना मोदी हे या

सर्वात स्वच्छ शहराचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही कोण कोण पर्याय क्रमांक ए सुरत आणि पर्याय क्रमांक बी इंदोर या दोन शहराला या ठिकाणी सर्वात स्वच्छ शहराचा पुरस्कार मिळालेला आहे पुढचा प्रश्न फिल्म फेअर पुरस्कार दोन हजार चोवीस मध्ये सर्वोत्तम चित्रपटाचा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे तर पर्याय क्रमांक सी बारावी फेल वेळ वेल काढून या ठिकाणी असं बी तुम्ही रील्स पाहतात किंवा वेगवेगळे वेग युट्यूबचे कॉमेडी व्हिडिओ पाहतात माझा सुद्धा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहत नाहीत तर मी सगळ्यांना या ठिकाणी या एक विनंती करू शकतो बारावी फेल नावाचा एक चित्रपट आहे नक्की अवश्य वेळ काढून हा चित्रपट तुम्ही पाहू शकता पुढचा प्रश्न सर्वोत्तम उपलब्धीसाठी इंडियन ऑफ द इयर पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात तर पर्याय क्रमांक डी इस्रो हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे की तुम्हाला सांगतो मी नेहमी इस्रो बद्दल इसरून जायचं नाही इस्रोची ना इस स्थापना झाली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला ला मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी संस्थापक फाउंडर होते विक्रम साराभाई आणि वर्तमानमधील चेअरमॅन अध्यक्ष आहेत एस सोमनाथ पाहूया पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक बत्तीसावा तेनझिंग नॉर्गे नॅशनल ऍडव्हेंचर अवॉर्ड दोन हजार बावीस कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे तर पर्याय क्रमांक सी सविता कसवाल असं त्यांचं नाव आहे पुढचा प्रश्न दोन हजार तेवीस साठी जगातील सर्वोत्तम विमानतळ पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे तर चांगी नावाचं एअरपोर्ट आहे विमानतळ आहे सिंगापूरमध्ये त्या विमानतळाला दोन हजार तेवीस साठीचं जगातील सर्वोत्तम विमानतळ अवॉर्ड या ठिकाणी देण्यात आला आहे पुढचा प्रश्न दोन हजार मध्ये एकूण किती व्यक्तींना पद्म पुरस्कार देण्यात आलेले आहे चौतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए एकशे बत्तीस या ठिकाणी पद्म पुरस्कार देण्यात आले त्याच्यामध्ये पाच पद्मविभूषण होते सतरा पद्मभूषण होते आणि एकशे दहा पद्मश्री होते पाच आणि सतरा बावीस आणि बावीस आणि एकशे दहा एकशे बत्तीस असे या ठिकाणी एकूण पद्म पुरस्कार देण्यात आलेले आहेत पुढचा प्रश्न संस्कृत रत्न पुरस्कार दोन हजार चोवीस या पुरस्काराने किती व्यक्तींना सन्मानित करण्यात आला आहे तर पर्याय क्रमांक डी वेगवेगळ्या पाच व्यक्तींना संस्कृत रत्न पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आलं पहिले व्यक्ती आहेत सुकांत मजुमदार दुसरे श्रीकांत एकनाथ शिंदे तिसरे व्यक्ती आहेत सुधीर गुप्ता चौथे व्यक्ती आहेत रामसिंग कोल्हे आणि पाचवे व्यक्ती आहेत कुलदीप राय शर्मा पाहूया पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सव्वीसावा माफ करा छत्तीसावा शंकर स्मृती पुरस्कार दोन हजार चोवीस पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे तर पर्याय क्रमांक सी पुजारी ईश्वरी प्रसाद नंबुदरी यांना या ठिकाणी आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्यांनी केलेल्या कार्यामुळे त्यांना या ठिकाणी शंकर स्मृती पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आलेला आहे पुढचा प्रश्न एम एस स्वामीनाथन पुरस्कार दोन हजार तेवीस या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे सदतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बी आर कंबोज असं त्यांचं नाव आहे त्यांना या ठिकाणी दोन हजार तेवीसच्या एम एस स्वामीनाथन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक अडतीसावा संगीता कला निधी पुरस्कार दोन हजार तेवीस या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे तर पर्याय क्रमांक ए बॉम्बे जयश्री असं त्यांचं नाव आहे पुढचा प्रश्न हिंदी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे तर पर्याय क्रमांक डी संजीव यांना या ठिकाणी हिंदी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी असणार आहे बुकर पुरस्कार दोन हजार या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे काही हरकत नाही या प्रश्नाचं उत्तर मी सांगतो पॉल लिंच असं त्यांचं नाव आहे आणि याच्यानंतर शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी असणार आहे प्रश्न क्रमांक एक्केचाळीस ऑस्ट्रेलियाचा सर्वोच्च नागरिक सन्मान ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे शिवनादर गौतम अदानी मुकेश अंबानी की रतन टाटा तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदस्पणे टाईप करून सांगा प्रश्नाचं उत्तर चुकू द्या बरोबर येऊ द्या काही हरकत नाही ट्राय करणं हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे क्लिअर तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं जे काय दोन हजार तेवीस चोवीसमध्ये या ठिकाणी देण्यात आलेले महत्त्वाचे महत्त्वाचे पुरस्कार आहेत त्या पुरस्काराची सुरुवात कधी झाली किंवा ते पुरस्कार यावर्षी कोणाला देण्यात आले त्याच्यावरती आपण चर्चा केलेली आहे व्हिडिओ कंटेंट क्वालिटी आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा जवळच्या मित्रमैत्रींना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये टेलिग्राम ग्रुपमध्ये हा व्हिडिओ हे युट्यूब चॅनल जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी साडेसात वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा जा, हे जाताना नक्की कमेंट करा शेवटी जाताना अजून एकदा बोलेल नवीन असताल चॅनलला अजून पण सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका